नमस्कार, बातमी आहे मोहोळ तालुक्यातून. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे व उमेदवारांचे अजिंक्यराणा पाटलांनी मानले आभार. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना व उमेदवारांना या प्रसंगी अजिंक्यराणा पाटलांनी संबोधित केले. पाहूया या प्रसंगी बोलताना काय म्हणाले अजिंक्यराणा पाटील.
तारखेला कमळ या चिन्हावर पुडीचा शिक्का मारायचा आहे. आपली छाननी उद्या आहे. जे नेते सांगतील, आदरणीय राजेंद्र पाटील साहेब जे सांगतील, जे उमेदवार असेल त्या उमेदवाराला सगळ्या गटातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना हाडाचं पाणी करून त्याला निवडून आणायचं आहे आणि समोरच्या वाचाळ टोळीला राजकारणापासून मुक्त करायचं आहे. ही ध्येय ठेवायचं आहे. या आता त्यांना विकासाचा मुद्दा नाही, आता पाटील परिवारावर टीका करण्याचा मुद्दा नाही. म्हणून खालच्या पातळीवर जाऊन हिंदवी स्वराज्याचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव पुढे करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकरांचं महापुरुषाची नावं घेऊन उमेश पाटला सरकार टाकून दिलेला एक वाचाळवीर हा षडयंत्र करणार आहे. त्यामुळं मित्रांनो, सगळ्यांना सावधगिरी आणि प्रामाणिकपणानं काम करून जो कोण उमेदवार आहे, उदाहरणार्थ त्या जिल्हा परिषद गटामध्ये जी उमेदवार आहे तो स्वतः उमेदवार नाही, त्या ठिकाणी आदरणीय राजेंद्र पाटील साहेब उभा आहेत, म्हणून तुम्ही त्यांना मदत करायची, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही आला त्याबद्दल तुमचा आभार. याच्यानंतर आपले युवा नेते अजिंक्यराणा पाटील साहेब आभार मानतील, तेवढं शांततेत ऐकून घ्यावे.
नमस्कार. आज आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हा परिषदचे सहा आणि पंचायत समितीचे बारा असे भारतीय जनता पार्टीचे आपण अर्ज आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी शक्ती प्रदर्शन दाखवून आपण अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या छाननी आहे. छाननीमध्ये त्या ठिकाणी उद्याचा एक दिवस आहे, त्याच्यानंतर अर्ज काढून घ्यायची मुदत आहे आणि मला वाटतं सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला सव्वीस जानेवारी सुट्टी, सत्तावीस जानेवारी पासून सत्तावीस जानेवारी पासून त्या ठिकाणी अधिकृत जो प्रचार आहे तो सुरू होणार आहे. तर आपण आपले उमेदवार हे आज आपल्याला आपल्या समोर सगळे उमेदवार आहेत. आपण आपल्या आपल्या उमेदवाराचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी येत्या काळामध्ये गाफील न राहता आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक वस्तीपर्यंत आपल्याला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पोचायचं आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला उमेदवारी दिलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही मोठा माणूस नाही, इथं सर्वसामान्य माणसाला, व्यक्तीला, कार्यकर्त्याला उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. आणि आजची परिस्थिती बघितली तर जे विरोधक आहेत त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये एका एक दृष्टीनं हे काय म्हणतात त्याला कॅप्चर करण्याचं काम करतायत. एक एक ह्या भागातून उभारतोय, एक दुसऱ्या भागातून उभारतोय, वेगळ्या वेगळ्या पक्षातून दोन दोघ जण उभारतेत, तिसऱ्या बाजूला एक उमेदवार आहे, चौथ्या बाजूला एक उमेदवार आहे. ह्याच्या ह्याचं कारण असं आहे की आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये हा मोहोळ तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे, एक विचारधाराने चालणारा तालुका आहे. पण ह्या तालुक्यावर कब्जा करण्याचं काम हे विरोधक सध्या करतायत. त्याच्यामुळे आपल्याला गाफील राहून चालणार नाही. येत्या काळामध्ये, येत्या दहा पंधरा दिवसामध्ये हे तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्या हक्काचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून करता आजपासूनच आपण सर्वजण भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त म्हणजेच सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती हे आपण सर्वांनी आपल्या विश्वासावर त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये जर परिस्थिती बघितली, मोहोळमध्ये आपण नगरसेवक आपले जास्त आहेत, अकरा नगरसेवक आहेत. सोलापूरमध्ये जर बघितलं तर तिथं विरोधी पक्ष नेता म्हणायला आज एकही पक्ष त्या ठिकाणी उरलेला नाही. असं भारतीय जनता पक्षानं जवळपास चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी नगरसेवक, एकशे दोन पैकी सत्याऐंशी नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज सगळी जनता भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभा आहे. आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर जो आपला मुख्यमंत्री आहे आदरणीय देवाभाऊ, एक चांगलं नेतृत्व आहे. आज आपण जर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहिलो खंबीरपणे तर आपलं जे काय विकास असेल ते आपण त्या हक्कानं मागून त्या ठिकाणी करू शकतो. आज एक प्रक्रिया चालू आहे भारतीय जनता पक्षाची, केंद्र राज्य सरकारची. भविष्य काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा होणार आहे, हे लक्षात राहावं. आता आपल्या तुम्ही आपल्या आपल्या तालुक्यात आपल्या आपल्या गावातल्या सचिवाला, सेक्रेटरी आपला जो आहे ना, त्याला तुम्ही विचारा की आपल्या याद्या मागवलेल्या आहेत आणि येत्या काळामध्ये मला माझी माहितीप्रमाणे ह्याच वर्षी जूनच्या किंवा अखेरपर्यंत कर्जमाफी हे मुख्यमंत्री महोदय देणार आहे. त्याच्यामुळे आपण त्याच ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं खंबीरपणे आपण उभं राहायचं आहे आणि भाजप भाजप विरुद्ध शून्य करून टाकायचं आपल्याला. सहाच्या सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती, तुम्ही लक्षात घ्या, आज मोठ्या ताकदीनं आपण रॅली काढली, शक्ती प्रदर्शन केलं. आज विरोधकाला माणूस नाही, त्यांच्याकड कोण माणूस नाही, उभं राहायला माणसं नाहीत, हे स्वतः उभा राहायला लागले. आणि आपण आपल्याकडं एवढे कार्यकर्ते आहेत की कुणाला संधी द्यायची कुणाला नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून ज्याच्या पाठीमागं ताकद आहे, ज्या पक्षा पाठीमागं पक्ष ताकद देतोय त्याच्या पाठीमागं आपण उभारलं पाहिजे. आणि आज आपण मोठ्या संख्येनं या तालुक्यातून कानाकोपऱ्यातून जो भारतीय जनता पक्षाचा असेल, राजन पाटलाचा कार्यकर्ता असेल, सगळ्यांचं मी आज इथं आपण शक्ती प्रदर्शनासाठी आलात याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आता हळूहळू प्रत्येकानं व्यवस्थित आपल्या आपल्या घरी जायचं आहे. घरी जाऊन आजच्यापासूनच आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपल्या आपला उमेदवार जो आहे त्याचा प्रचार करायला सुरू करायचा आहे. आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात प्रचाराला जाऊ नका, आपलं गाव कव्हर करा. आपलं गाव कव्हर केलं तर आपल्याला कोणी थांबवू शकत नाही, कुठलाही कोणी येऊ द्या, आपलं लीड कोण कमी करू शकत नाही. आपल्याला त्याच पद्धतीनं मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आता निवडणूक सुरू झालेली आहे, हे पुढचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही, फक्त तीनच मुद्दे आहेत. राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांच्याशिवाय मुद्दा नाही. सकाळी उठल्यापासून दुपारी संध्याकाळी झोपेपर्यंत आणि स्वप्नात सुद्धा आमच्या तिघांशिवाय दुसरा माणूस कोण नाही. गाव कव्हर करा, आपलं गाव कव्हर केलं तर आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. कुठलाही कोणी येऊ द्या, आपलं लीड कोण कमी करू शकत नाही. आपल्याला त्याच पद्धतीनं मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आता निवडणूक सुरू झालेली आहे. हे पुढचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही, फक्त तीनच मुद्दे आहेत. राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांच्याशिवाय मुद्दा नाही. सकाळी उठल्यापासून दुपारी संध्याकाळी झोपेपर्यंत आणि स्वप्नात सुद्धा आमच्या तिघांशिवाय दुसरा माणूस कोण नाही. त्याच्यामुळं त्यांची झोप हरवायला मी एकटा बास आहे. तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, आपलं गाव व्यवस्थित करा, आपल्या गावाला प्रत्येक माणसाला वस्तीवर सांगा, उमेदवाराला घेऊन जावा तिथपर्यंत. कुणाला आपण चुकलो असेल, दुखवलं असेल तर त्याची माफी मागा, परंतु एवढी वेळेस मात्र आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे मोठ्या ताकदीने उभं राहायचंय. त्याला सांगा, जो कोण आपला नाराज झाला असेल, लांब गेला असेल त्याला बोलवून घ्या, त्याला सांगा, समजून काढा, समजूत काढा आणि आपल्या आपल्या सोबत त्याला सामावून घ्या आणि आपल्या प्रवाहात आणा आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी ही मोठी संधी आहे. आपण आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला जो सत्तेचा पक्ष आहे त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एवढं बोलतो आणि आपण सर्वांनी इथं आल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपण व्यवस्थित आपापल्या घरी जावं एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.